5 अरेंज मॅरेज टीप्स ज्या तुम्हाला तुमचा परफेक्ट लाईफ पार्टनर निवडण्यासाठी मदत करतील. आनंदी जीवन ही प्रत्येक माणसाची इच्छा असते. चांगलं शिक्षण, चांगली नोकरी आणि एक हुशार जीवनसाथी. जर तुम्ही यापैकी पहिले दोन टप्पे पार केले असतील तर तुम्ही लग्नाचा विचार करायला सुरुवात केली असेल. अरेंज मॅरेजवर केलेल्या रिसर्चनुसार 70% भारतीय तरुण अजूनही लव्ह मॅरेजवर नव्हे तर अरेंज मॅरेजवर विश्वास ठेवतात. इतकंच नाही तर 2012मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने म्हटले होते की सर्वाधिक घटस्फोट लव्ह मॅरेजमध्ये होतात. तसे आपल्या देशात घटस्फोटाचे प्रमाण केवळ 1.2% आहे. लग्नाची पद्धत बोलली आहे, पण जोडीदार कसा निवडावा हा प्रश्न अजूनही तुमच्या मनात असेल. खरंच अरेंज मॅरेजमध्ये लाईफ पार्टनर निवडणं सोपं नसतं. कारण लव्ह मॅरेजमध्ये तुम्ही तुमच्या जोडीदाराला आधीच ओळखत असता, पण अनेकदा अरेंज मॅरेजमध्ये असं होत नाही. अरेंज मॅरेजमध्ये जोडीदार कसा शोधायचा? तुमचा शोध यशस्वी करण्यासाठी आम्ही काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहोत, ज्या तुम्हाला योग्य जोडीदार शोधण्यात मदत करतील. 1. जोडीदार शोधण्याचा योग्य मार्ग निवडा. अरेंज मॅरेजची ही पहिली पायरी आहे, जी हुशारीने चढली पाहिजे. एकेकाळी जुळवून घेतलेल्या विवाहामध्ये पालकांचे मित्र किंवा नातेवाईक महत्त्वाची भूमिका बजावत असत. पण आता काळ बदलत आहे. डिजिटल क्रांतीच्या युगात आता तुम्ही तुमचे शिक्षण आणि करिअरनुसार तुमचा जोडीदार शोधू शकता. वैवाहिक वेबसाईट्स तुम्हाला या कामात मदत करू शकतात. फक्त एक चांगली प्रोफाईल तयार करा आणि जगभरातून तुमच्यासाठी नातेसंबंध तयार केले जातील. 2. पहिल्या बैठकीसाठी तयार राहा. अरेंज मॅरेजमध्ये जोडीदाराची पहिली भेट खूप महत्त्वाची असते. पहिल्या भेटीपासून लग्न आणि नात्याचे अर्ध काम पूर्ण होते. तुमच्या जोडीदाराला भेटायला जात असताना तुमच्या मनात काही संकोच आणि प्रश्न असू शकतात, पण मीटिंगपूर्वी तुम्ही तुमच्या संकोचावर नियंत्रण ठेवणे फार महत्त्वाचे आहे. संधी मिळेल तेव्हा तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने बोला. कदाचित त्याच्या मनातही संकोच असेल, त्यामुळे त्यालाही खुलण्याची संधी द्या. स्वच्छ मनाने चांगले बोला. या काळात वैयक्तिक प्रश्न विचारू नका. तुमचा जास्तीत जास्त प्रयत्न समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याचा असावा. एका जागी बसून बोलण्यापेक्षा मोकळ्या जागेत किंवा उद्यानात फिरणे चांगले. अनेक वेळा अरेंज मॅरेजमध्ये घाईघाईत लग्नाची चर्चा सुरू होते, त्यामुळे पहिल्या मीटिंगला जाण्यापूर्वी तुमची तयारी करून घ्या. 3. अशा प्रकारे संभाषण सुरू करा. तुम्ही एकमेकांना ओळखत नसले तरी तुमच्या भावी जोडीदाराला हे जाणवू देऊ नका. त्याला मित्राप्रमाणे मोकळेपणाने भेटा. त्याचा संकोच संपवण्यासाठी चहा, कॉफी द्या. पण ऑफर देण्यापूर्वी नक्कीच विचारा की त्याची निवड काय आहे. हे त्याला आरामदायक होण्यास मदत करेल. तुमच्या लक्षात येईल ती काही वेळा तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलू शकणार नाही. येथे हे देखील महत्त्वाचे आहे की तुम्ही त्याला त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल किंवा मागील आयुष्याबद्दल काही, ब्रेकअपबद्दल विचारू नका. हा प्रश्न नक्कीच विचारा. छंदाबद्दल विचारा. अन्न, आउटफिट इत्यादी प्राधान्याबद्दल विचारा. भविष्यातील नियोजनाबद्दल जाणून घ्या. लग्नानंतर नोकरी करायची की नाही? आनंदाने लग्न झाले की नाही? काय करू नये? पहिल्या भेटीत अनेक गोष्टींची काळजी घेणे आवश्यक असते. त्याची काळजी न घेतल्यास नुकसान सहन करावे लागू शकते. या गोष्टीची काळजी न घेतल्याने नाती तुटतात आणि तुम्ही बरोबर असूनही चूक होतात. खालील गोष्टी लक्षात ठेवा. वैयक्तिक प्रश्न विचारू नका. प्रेम प्रकरणाबद्दल विचारू नका. जोडीदाराचा पगार वगैरे विचारू नका. तुम्हाला आवडते का ते विचारू नका. तुमच्या ब्रेकअपबद्दल सांगू नका. स्वतःबद्दल बढाई मारू नका. चकचकीत कपडे घालून जाऊ नका. प्रेमाने बोला. कोणताही विषय ताणू नका. बोलत असताना स्मार्टफोनवर काहीही करू नका. 5. तुम्हाला काळजी असण्याची जाणीव द्या. तुमच्या भावी जोडीदाराला सांगा की तुम्ही घर सांभाळण्यात समान वाटा उचलाल. स्वयंपाक, खरेदी इत्यादी गोष्टी करायला तुम्हाला लाज वाटणार नाही. यासोबतच ते आई वडील तसे सासर सासरे यांचीही काळजी घेऊ शकतात. हे फक्त सांगायचे नाही तर लग्नानंतरही करायचे, तरच सुखी वैवाहिक जीवनाचे स्वप्न साकार होऊ शकते. तुमच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी जोडीदार शोधण्यात या टिप्स उपयुक्त ठरू शकतात का? तुमचे मत आम्हाला कमेंटद्वारे कळवा.